नमस्कार. आजपर्यंत शांत असलेला अधोक्षज मात्र आता खूपच चिडलेला असतो. त्याला खूप राग आलेला असतो, कारण श्रीकलाला स्वतः त्याने एका जागी पाहिलेलं असतं आणि त्यामुळे त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तेव्हा इंदू बोलते, काय झालंय काय? अधोक्षज, तू जरा शांत हो, कारण मला तुझ्या या वागण्याची खूप भीती वाटते. तू कधीच असा रागात जात नाहीस आणि आज तू असा रागात, अरे काय झालंय मला सांग तरी ना. तेव्हा अधोक्षज बोलतो, आजपर्यंत मी खूप शांततेने घेतलं, पण आता नाही, आता खरंच मला खूप राग आलाय. तू इतके दिवस सर्व काही सांगत होतीस, पण मी मात्र तुझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. इंदू, खरंच मला माफ कर. आजपर्यंत मी सगळं काही अगदी शांतपणे घेतलं, पण आता नाही. तेव्हा इंदू बोलते, तू जरा शांत होशील आणि तू जरा शांतच हो. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई तिथे आलेले असतात आणि मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज, अरे का चिडला आहेस तू? अधोक्षज, काय झालंय सांगशील का? तेव्हा अधोक्षज मोठ्या बाईंना जोरात ढकलून देतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, आई आहे मी तुझी, तू माझ्याशी अशा पद्धतीने कसा काय वागू शकतोस? मी आपलं शांततेने घेते याचा अर्थ तू माझ्याशी कसाही वागशील? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, नशीब मी फक्त आता एवढंच वागलोय. आई, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, कारण मला तुझा खूप राग आलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे राग येण्यासारखं केलंय तरी काय मी? तू माझ्यावरती का चिडला आहेस मला सांगशील का? प्लीज मला सांग ना, मला खरंच खूप भीती वाटते. त्यावेळेला अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, तुझा हा राग तुझ्याजवळ ठेव, काय झालंय ते फक्त मला सांग, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, खोटारडी आहेस तू, खोटारडी, इंदूला त्रास देण्यासाठी हे सर्व करतेस. आई, लाज कशी वाटत नाही ग तुला? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, तू तुझ्या आईशी बोलतेस एवढं लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, हो ना, मी माझ्या आईशीच बोलतोय आणि याचीच मला लाज वाटते. माझी आई एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकते हेच खरं तर मला कळत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, काय झालंय ते मला नक्की माहिती नाही, तरीसुद्धा मी तुला विचारते काय झालंय ते सांग. जर का माझ्या खरोखर हातात असेल तर मी नक्कीच तुला समजवण्याचा प्रयत्न करेन.
तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई कोणकोणत्या गोष्टींना समजवणार आहात? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अच्छा याचा अर्थ तू माझ्या मुलाचे कान भरलेस तर. काय गं कार्टे, तुला एवढं सुद्धा समजत नाही का? अगं का माझ्या मुलाचे कान भरतेस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई नीट बोल इंदूशी, इंदू माझी बायको आहे आणि तिच्याशी असं बोललेलं मी कधीच सहन करणार नाही आणि तू तिच्याशी असं कसं काय बोलू शकतेस? आई अगं जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय मला इथे वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, संपलंय सर्व आता, आता हा विषय ताणायची गरजच नाहीये आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव अधोक्षज, कारण तुला तर माझं काहीच ऐकून घ्यायचं नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, तुझं ऐकायचं म्हणजे नक्की काय करायचं आई ते सुद्धा सांग ना. नाही तू सांगच मला, मी नक्की काय करू? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय, केवढ्या मोठमोठ्याने आवाज येतोय. तेव्हा अधोक्षज स्वतःच्या आईला म्हणजेच मोठ्या बाईंना फरफटत बाहेर आणतो आणि जोरामध्ये ढकलून देतो. मोठ्या बाई तोंडावर आपटलेल्या असतात. त्यावेळेला त्या म्हणतात, अधोक्षज. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे काय चाललंय काय तुझं? तू तुझ्या आईशी असं वागतोयस, कळतंय का तुला? तेव्हा अधोक्षज बोलतो, बस झालं, मी माझ्या आईशी असं का वागतो ना ते व्यंकू काका तुला माहिती नाही म्हणून तू असा बोलतोयस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव व्यंकू काका, कितीही काही झालं ना तरी ह्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला नारायणताई बोलते, आई तू काय केलंयस असं ज्यामुळे आदू चिडलाय? तेव्हा लगेच विंजे सरकार नारायणीताईला बोलतात, अगं काय बोलतेस तू? हे बघा उगाच सासूबाईंना काही बोलण्याची गरज नाही आणि नारायणी तू तुझ्या आईची बाजू घ्यायची टाकून तू अधोक्षजच्या बाजूनी. हे बघा अधोक्षज महाराज तुमचं काहीतरी चुकतंय. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, दाजी तुम्ही यामध्ये नाही पडलात ना तर बरंच होईल, कारण मला तरी तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, पुरे आता हा विषय ताणू नका, नक्की काय झालंय ते मला सांगा. तेव्हा लगेच तिथे श्रीकला आलेली असते. त्याच वेळेला घरात शिरणाऱ्या श्रीकलाला अधोक्षज मोठ्याने बोलतो, थांब तिथेच, घरात पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, हे सांगणारा तू कोण? त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, दादा तू जरा शांत बसशील, तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असा बोलतोयस, दादा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही, तू तिच्याशी असं का बोललास तेवढं फक्त मला सांग. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, तुला आत्ता वाटत असेल दादा की मी चुकीचं वागतोय, पण ही मुलगी खरंच एक नंबरची चालाक मुलगी आहे आणि या मुलीला तू आपल्या घरात थारा देऊ नकोस. प्लीज दादा, प्लीज समजून घे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, हो का? आणि हे सांगणारा तू कोण? म्हणजे याचा अर्थ मला माणसं ओळखताच येत नाही का? अधोक्षज, हे तू सांगतोयस मला? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा मला कळतंय तुझं हिच्यावरती प्रेम आहे, पण ही मुलगी खरोखर त्या लायकीची आहे का हे तरी एकदा जाणून घे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, अजिबात नाही, मला काही एक जाणून घ्यायचं नाही आणि कोणाशीच मला काहीच बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला अधोक्षज मोठ्या बाईंना बोलतो, आई बोल, तू जे काही केलंस ना श्रीकलेसोबत ते सगळं सगळं सांग. श्रीकला, तू सुद्धा आईला सामील आहेस ते सुद्धा सांग. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी माफ करा, पण जर का अधोक्षज बोलतोय तर नक्कीच तुम्ही या गोष्टींमध्ये सामील असणारच. माझी पूर्णपणे खात्री आहे, काहीच चुकीचं नाही आहे. अधोक्षज बोलतोय तेच खरं आहे ना वहिनी? वहिनी तुम्ही असं का वागताय? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकू महाराज, तुम्ही उगाच माझ्यावरती आरोप करू नका. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, मला ही बाई या घरात नकोच आहे. माझ्या बायकोला प्रत्येक वेळेला येता जाता त्रास देते. आई आहे ना ती माझी, पण तिने सुद्धा समजून वागायला पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे काल परवा आलेल्या पोरीसाठी तू मला नजरेआड करण्याचा प्रयत्न करतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अजिबात नाही, मी माझं कर्तव्य नक्कीच पार पाडीन, पण मला तू या घरात नको आहेस, कारण तू जे काही वागतेस ना आई ते चुकीचं वागतेस आणि त्याची मात्र तुला जाणीव नाही आहे. आणि या श्रीकलेचं जर का म्हणत असाल ना तर व्यंकू काका ही गोपाळदादासाठी योग्य नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गोपाळ श्रीकलाला नाकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.